नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांना हार्दिक स्वागत करतो. तर 5 तारखेपासून जो कॅप राऊंड सुरू होणार आहे, तर यापूर्वी पाहू शकता की कॅप राऊंड 2च्या किती जागा भरलेल्या आहेत, किती जागा रिक्त आहेत या पोर्टलवरती उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्ही या सर्वप्रथम वेबसाईटवरती यायचं आहे, चेक अलॉटमेंट वेकन्सी यावर सर्वप्रथम इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर प्रत्येक कॉलेजेसनुसार अलॉटमेंट म्हणजेच किती विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालेलं आहे कॅप राऊंड 1 आणि 2 मध्ये, तर हे पाहण्यासाठी सर्वप्रथम सिलेक्ट राऊंड या टॅबवर क्लिक करायचं आहे. राऊंड 2 तुम्ही घेऊ शकता. युनिव्हर्सिटी तुम्हाला निवडायची आहे, ज्या युनिव्हर्सिटीचं कॉलेज असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर सर्च सिलेक्ट कॉलेज या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला ज्या कॉलेजची माहिती घ्यायची आहे त्या कॉलेजच्या नावासमोर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर शो अलॉटमेंट लिस्ट या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, कॅप राऊंड 2 मध्ये ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे एवढीच तुम्हाला माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कॅटेगरीनुसार कितीचा कट ऑफ लागलेला आहे तो देखील शेवटला पर्सेंटाईल CETचे स्कोर आहेत ते तुम्हाला पाहता येणार आहेत. तर अशा प्रकारे कॅप राऊंड 2 1चा पाहायचा असेल तर तुम्हाला वेगळा पाहावा लागणार आहे. कॅप राऊंड 2 मध्ये तुम्ही वेकन्सी किती ॲडमिशन झालेले आहेत कॉलेजनुसार, तर हे तुम्ही पाहू शकता. तर याचबरोबर पुन्हा तुम्हाला चेक अलॉटमेंट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. चेक कॅन्डिडेट अलॉटमेंट तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमची अलॉटमेंट झालेली आहे की नाही हे तुम्हाला इंडिव्हिज्युअल तुम्हाला चेक करता येऊ शकतं. तर येथे तुम्हाला राऊंड 2 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा ॲप्लिकेशन ID टाकून तुम्हाला चेक your allotment हा ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. तर याच्यामध्ये तुम्ही सेकंड राऊंडमध्ये जर सिलेक्शन झालं असेल किंवा कॉलेज अलॉट झालं नसेल तर तुम्हाला येथे स्टेटस पाहायला मिळणार आहे. याशिवाय या टॅबचा उपयोग नाही. त्यानंतर तिसरा आहे करंट वेकन्सी रिपोर्ट. सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रत्येक कॉलेजेसमध्ये करंट वेकन्सी किती आहे ते तुम्हाला पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कॅप 3 मध्ये याचा उपयोग होणार आहे. तर सिलेक्ट युनिव्हर्सिटी या टॅबवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला युनिव्हर्सिटी निवडायची आहे. सिलेक्ट कॉलेज या ठिकाणी तुम्हाला तुमचं कॉलेज कुठलं जे जागा रिक्त आहे ते सर्च करायचं असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर डिव्हिजन आपोआप येईल आणि त्यानंतर शो वेकन्सी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे पाहू शकता की गर्ल्स म्हणजे बॉय, त्यानंतर एफ म्हणजे फिमेल, तर अशा प्रकारचा स्टेटस आहे. आणि त्यानंतर मेथडनुसार किती जागा रिक्त आहे ते तुम्हाला पाहता येणार आहे. इकडे मेथड आहे, त्यानंतर कोटा, त्यानंतर ओपन कॅटेगरी असेल किंवा कॅटेगरी अंतर्गत रिझर्वेशन असेल, अशी संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. आणि हा रिझर्वेशनचा चार्ट तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. प्रत्येक कॉलेजेसनुसार किती जागा रिक्त आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला पोर्टलवरती पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही माहिती अपडेट झालेली आहे. 4 तारखेला 4 तारखेला अपडेट झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला ही संपूर्ण माहिती तुम्हाला प्रत्येक कॉलेजेसनुसार चेक करायची आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap round 3 उद्यापासून सुरू होणार आहे. कॅप राऊंड 3 सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे. तर B.Ed cap प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.